नमस्कार मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण भारताचा एक नया पैसा हे नाणं पाहिलं होतं. आज आपण माझ्या संग्रहातील भारताचंच एक नाणं पाहणार आहोत. जे नाणं पाहणार आहोत तेही आकाराने लहान आहे, मूल्यही सर्वात कमी होतं, तसेच त्याचे वजन हलकं होतं. पाहूया माझ्या संग्रहातील फक्त एक पैसा लिहिलेलं नाणं. पाहूया पुढील बाजू. मध्यभागी इंग्रजीमध्ये एक हा अंक आहे, त्याखाली एकोणीसशे सहासष्ट हे वर्ष आहे, त्याखाली टिंब आहे. हे नाणं नोएडा येथे बनवलेलं आहे. बाजूने पैसा हे हिंदी आणि इंग्रजीमध्ये लिहिलेला शब्द आहे. दुसरी बाजू पाहूया. मध्यभागी भारताची राजमुद्रा आहे आणि बाजूने भारत, इंडिया हे शब्द आहेत. मित्रांनो, या नाण्याचा आकार चौरसाकार आहे, मात्र त्याचे कोने थोडेसे गोल आहेत. त्याची लांबी रुंदी बघितली तर एकोणीस मिमी अशी आहे. वजन शून्य पॉईंट आठ ग्रॅम आहे आणि धातू ॲल्युमिनियम वापरलेला आहे. मित्रांनो, अशाच माझ्या संग्रहातील दुर्मिळ नाणी नोटांविषयी माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.